नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज Nainital, Mussoorie, Corbett Park, Ranikhet ही एक आनंददायी सहल. सकाळी पाचला उठून मनाची तयारी करून आम्ही टायगर सफारी पाहायला बाहेर पडलो. बसमध्ये बसून नंतर उघड्या जिप्सीत सात सातचे ग्रुप करून बसलो. जसजसं कॉर्बेट पार्कमध्ये आत चाललो तसतशी उत्सुकता वाढत चालली की वाघ कधीतरी दिसेल. प्रथम वानरांनी आम्हाला सलामी दिली. बार्किंग डिअर, वानरांचे कळप, आई, बाबा आणि पिल्लू दिसले. नंतर हरणांचा मोठा कळप दिसला. पुढे गेलो तेव्हा मोर, कोंबड्या दिसल्या. मोरांचे आवाज ऐकू येत होते, पण ते आमच्यापासून खूप लांब असावेत बहुतेक. वाघ दिसेल या आशेने पुढे जात होतो. पाणवठ्याच्या जागी थांबत होतो. वाट पाहत होतो वाघाची, पण कुठेच त्याचं दर्शन झालं नाही. पुढं जंगलात गेलो तेव्हा हरणांचे कळप, एक दोन काळवीटं दिसली. एका ठिकाणी हरणं आणि माकडं एकत्र दिसली तेव्हा असं समजलं की माकडे हरणांना झाडावरून पाने टाकतात आणि ती पानं हरणं खातात आणि माकडं हरणांचं रक्षण करतात. काही संकट आलं तर ते वेगळाच आवाज काढतात आणि हरणांना सतर्क करतात. हरणं पळून जातात आणि आपल्या जीवाचं रक्षण करतात. कित्येक शतकापूर्वी डार्विन सांगून गेलाय, जीवो जीवस्य जीवनम, याचा प्रत्यय आला. आमच्यासारख्याच तीन चार गाड्या वाघाची प्रतीक्षा करत होत्या, पण आज त्याला आम्हाला बहुतेक दर्शन द्यायचं नव्हतं. उसकी मर्जी. चला, किती वेळ थांबणार इथं? अतृप्त मनानं आम्ही परत फिरलो. आज बाकी काहीच कार्यक्रम नव्हता. आजचा विश्रांतीचा दिवस होता. संध्याकाळी गेम होते आणि त्याला बक्षीसही होती. एका यंगस्टरनं गेम जिंकला आणि बक्षीस पटकावलं. जेवणानंतर हा दिवस संपला. आज तर पूर्ण प्रवासच होता. कॉर्बेट पार्कहून तीनशे तीन किलोमीटरचा प्रवास होता. कॉर्बेट पार्क ते मसुरी संपूर्ण दिवसाचा प्रवास. सकाळी साडेआठ वाजता नाश्ता करून निघालो. प्रवासात कंटाळा येऊ नये म्हणून खेळ खेळलो. केव्हा बारा वाजले हे कळलंच नाही आम्हाला. बारा वाजता एका हॉटेलमध्ये जेवण घेतलं. एक दीड तास तिथं गेला. हॉटेल सुंदर होतं. सर्वत्र प्लॅस्टिकची फुलंच फुलं ठेवलेली होती. पुढं गाडीत बसलो.
तर सर्वांच्या झोपेचा कार्यक्रम झाला. रस्ता अगदी चांगला होता, त्यामुळं फारच बरं वाटलं. डेहराडून बायपास रस्ता झालेला आहे, त्यामुळं ट्रॅफिक नव्हती. स्वच्छ, सुंदर, काळाभोर रस्ता लांबपर्यंत दिसत होता. सभोवताली उंचच उंच साग, साल, देवदार वृक्ष आम्हाला सोबत करत होते. चार वाजता एका ठिकाणी चहासाठी उतरलो. चहा पिऊन परत गाडीत बसलो. गाडीत नाव घेण्याचा कार्यक्रम झाला. नंतर मोठाच घाट रस्ता लागला, त्यामुळं घाटाचं सौंदर्य पाहण्यात वेळ गेला. नेहमीचेच दृश्य होते. एका बाजूला उंच उंच पर्वत आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. सभोवताली सपाट जागेवर घरं बांधलेली. एका वळणावरून डेहराडून शहर दिसत होतं. ड्रायव्हर फारच चांगल्या रीतीने, शिताफीने आणि सावधगिरीने आमची गाडी पुढे काढत होता. जाता जाता केम्प्टी फॉल दिसला, जिथं आम्हाला उद्या जायचं होतं. आमचं हॉटेल खूप उंचावर होतं, जवळजवळ सहा हजार पन्नास फूट उंची. संध्याकाळी साडेपाचला आम्ही हॉटेलवर उतरलो. उंचावर हॉटेल, परंतु खोल्या मात्र सर्व खाली. मला हे हॉटेल बघून डलहौसीची आठवण झाली. डलहौसीला पण असंच आमचं हॉटेल खाली होतं. वर चढून आल्यावर लगेच रस्ता होता. हवामान बदलणार होतं. उतरल्यावर थोड्याच वेळात खूप थंडी वाजू लागली, इतकी की स्वेटर घालावं लागलं. रात्री थंडीमुळं जाड जाड रजया पांघरल्या होत्या. मध्येच इतकं गरम होऊ लागलं की रजया फेकून आम्ही उठलोच.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.